एकोणतीस महापालिका, बत्तीस जिल्हा परिषदा, दोनशे चव्वेचाळीस nagarpalika, दोनशे एकोणनव्वद panchayat samiti आणि एक्केचाळीस नगर पंचायत या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांचा कारभार लोकप्रतिनिधी नाही तर प्रशासनाचे अधिकारी पाहत आहेत. कारण ओबीसी आरक्षणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांचा कोर्टात चालू असलेला खटला हा खटला निकाली लागण्याऐवजी तारीख पे तारीख मिळतीये, तर इकडे निवडणुका अजूनच लांबणीवर पडत आहेत. त्यामुळे आजच्या सुनावणी दरम्यान supreme court त महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांचा निकाल लागेल अशी अनेकांची अपेक्षा होती. मात्र आज या प्रकरणावर सुनावणी पार पडली, मात्र कोर्टाने अद्याप निर्णय दिला नसून पुन्हा नवीन तारीख देण्यात आली आहे. तर दिल्लीच्या निवडणुकांमुळे ही सुनावणी जवळपास महिनाभर लांबणीवर ढकलली गेली आहे. त्यामुळे आज कोर्टात काय झालं, पुढची सुनावणी कधी होणार आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि ओबीसी आरक्षणाचे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. याच प्रकरणात आज supreme court त याबाबत सुनावणी पार पडली. आजच्या या सुनावणीत supreme कोर्टाच्या निकालाची प्रतीक्षा अनेक जण करत होते. आजच्या supreme कोर्टाच्या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. मात्र आजच्या सुनावणीमध्ये याबाबत निकाल आलेला नाहीये. तर या प्रकरणाची पुढील सुनावणी पंचवीस फेब्रुवारीला होणार असल्याने आता जवळपास महिनाभर पुन्हा प्रतीक्षा करावी लागणार असून पुढील सुनावणीत निकाल लागण्याची शक्यता वर्तवण्यात येते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मुदतीच्या आत घेणे बंधनकारक असूनही वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या अध्यादेशांमुळे व कायद्यांमुळे निवडणुकीची प्रक्रिया रखडली असल्याची बाब मागच्या सुनावणी दरम्यान याचिकाकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट देवदत्त पालोदकर व ॲडव्होकेट अभय अंतुरकर यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिली होती. तर महाराष्ट्र राज्य शासनातर्फे सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी सदर प्रकरण गुंतागुंतीचे झाले असून यामध्ये अनेक याचिका व अर्ज करण्यात आले असल्याचे सांगितले होते. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मुदतीच्या आत घेणे बंधनकारक असल्याची बाब मागील सुनावणी दरम्यान निदर्शनास आणून दिल्याने आजच्या सुनावणीत कोर्ट निकाल देणार अशी अनेकांची अपेक्षा होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाबाबतची सुनावणी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला होणार आहे. यामुळे पालिका निवडणुका लांबणीवर पडणार असल्याचे जवळपास स्पष्ट झाले आहे. आज न्यायमूर्ती सूर्यकांत व कोटीश्वर सिंग यांच्या खंडपीठासमोर सुनावणी पार पडली. राज्य सरकार आणि याचिकाकर्ते यांनी हा विषय जवळपास पूर्ण झाला असून दोन्ही पक्षांमध्ये कुठल्याही प्रकारचे मतभेद नाहीत असं स्पष्ट केलंय. तर यापुढे त्यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी किती वेळ लागेल याची विचारणा केली असता याचिकाकर्त्यांनी त्यांना अर्धा तास पुरेसा असून तर राज्य सरकारकडून केस लढणाऱ्या तुषार मेहता यांनी त्यांना एक तासाचा वेळ पुरेसा होईल असं कोर्टाला सांगितलं आहे. मात्र आज कोर्टाला जास्त वेळ नसल्याने कोर्टाने पुढील तारीख दिली आहे. दोन्ही पक्षांची बाजू ऐकल्यानंतर कोर्टाने पहिली पाच फेब्रुवारीची तारीख देण्याचं ठरवलं होतं. मात्र त्या दिवशी दिल्लीच्या निवडणुका असल्याने आता कोर्टाने पंचवीस फेब्रुवारीची तारीख दिली आहे. तर या सर्व सुनावणीतील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ब्याण्णव नगरपालिका निवडणुकांमध्ये ओबीसी आरक्षण द्यायचं का नाही, तर याचा निर्णय पुढील सुनावणीत निकाली लागेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. दरम्यान यामुळे महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीला लागलेल्या इच्छुक उमेदवारांमध्ये निराशा निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर या लांबणीवर पडलेल्या निवडणुकांचा कोणाला फायदा होणार आणि कोणाला तोटा ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.